श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे संकष्ट चतुर्थी. वर्षातील सर्वात शेवटची संकष्ट चतुर्थी येत्या तीस डिसेंबरला आहे. सिद्धिदाता, बुद्धिदाता, सर्व गणांचा अधिपती, विनाशकारी गणपती बाप्पाचे पूजन भरपूर लाभदायक असते. प्रत्येक महिन्यात येणारी संकष्ट चतुर्थी गणेश पूजनासाठी खास ठरते. प्रत्येक महिन्यात शुक्ल व कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थी तिथीला फार महत्त्व आहे. शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी विनायक चतुर्थी म्हणून ओळखली जाते, तर कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाते. या तिथीला सर्व देवतांच्या आधी पूजनीय अशा गणपती बाप्पाची पूजा केली जाते. गणपती बाप्पाला बुद्धीचा आणि विद्येचा देवता म्हटले आहे. आपण जर गणपती बाप्पाची मनोभावे सेवा केली, पूजा केली, व्रत केले तर गणपती बाप्पा नक्कीच प्रसन्न होतात व आपल्या भक्तांच्या सर्व मनोकामना देखील पूर्ण करत असतात. दर महिन्यात येणाऱ्या चतुर्थी तिथीचे आगळे वेगळे महत्त्व आहे. यंदा वर्ष संपता संपताही आपल्याला गणेश पूजनाचा आणि व्रताचा लाभ मिळणार आहे. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षाची संकष्ट चतुर्थी शनिवारी तीस डिसेंबरला आहे. तीस डिसेंबरच्या दिवशी सकाळी नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी संकष्ट चतुर्थी सुरू होईल, तर एकतीस डिसेंबरला सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत ही तिथी राहील. मग आपण या दोन्ही दिवशी जरी हा उपाय केला तरी पण चालेल. आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे, ज्यामुळे आपल्या आयुष्यात येणारे अडचणी, अडथळे, संकटे हे दूर होतील. तसेच आपली एखादी इच्छा असेल तर ती इच्छा देखील पूर्ण होईल. आपण या दिवशी सकाळीच उठायचे आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपण जेव्हा ब्रह्ममुहूर्तावरती सेवा केली तर ती सेवा खूप फलदायी ठरत असते. या दिवशी आपण उंबरठ्याचं लेपन देखील करायचं आहे, कारण की जेवढं आपल्या घराचा बाहेरचा परिसर स्वच्छ असेल तेवढे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही वास करत असते. एखाद्याचं घर बाहेरूनच सुशोभित असेल तर आपलं मन त्याकडे आपोआप आकर्षित होतं. तसंच आपल्या घराचं देखील आहे. आपला जर घराचा उंबरठा स्वच्छ असेल, घराच्या बाहेरचं अंगण स्वच्छ असेल तर माता लक्ष्मी देखील आपल्या घराकडे आपोआप आकर्षित होते. त्यामुळे आपण उंबरठ्याचं लेपन आवर्जून करायचं आहे. तसेच आपल्याला दरवाजावरती स्वस्तिक देखील काढायचं आहे. आपण या दिवशी फरशी पुसताना फरशीच्या पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र, मीठ आणि हळद देखील टाकायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती पूर्णतः दूर होते व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा वास होतो. आपल्या घरामध्ये सतत कोणी ना कोणी येत असतं, मग शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटेल असे नाही. मग त्यांच्या मनामध्ये जी नकारात्मक ऊर्जा असते ती आपल्या घरामध्ये कुठेतरी असते आणि ती नकारात्मक ऊर्जा दूर होण्यासाठी आपल्याला उपाय हे आवर्जून करायचे आहे. तसेच आपल्या घरामध्ये ज्या काही बंद पडलेल्या वस्तू आहे त्यांच्यामधून देखील खूप प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा ही घरामध्ये संचारते. तसेच आपण जे घरामध्ये काही नकारात्मक गोष्टी बोलतो त्याद्वारे देखील आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही संचारत असते. त्यामुळे आपण नेहमी घरामध्ये सकारात्मक बोललं पाहिजे. वास्तू नेहमी तथास्तु बोलत असते. आपण जे आपल्या घरात बोलतो, घराबाबत बोलतो, किंवा आपल्याला एखादी गोष्ट पाहिजे असेल तर त्याबद्दल जर आपण पॉझिटिव्ह बोललो तर आपल्याला ती गोष्ट मिळते देखील. त्यामुळे आपण घरामध्ये नेहमी सकारात्मकच बोलायचे आहे. तुमची मुले असतील, मुले अभ्यास करत नसतील किंवा त्यांना मार्क्स मिळत नसतील तर आपण त्यांना उगाच दोष देत बसायचा नाही, तर उलट त्यांना आपण सकारात्मक करायचं आहे, जेणेकरून त्यांना पण परीक्षेमध्ये यश मिळेल व त्यांचे देखील भवितव्य हे चांगले राहील. तर आपल्याला या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये दुर्वा आणि थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. आपल्याला पाच दुर्वा टाकायचे आहे आणि अगदी चिमूटभर तांदूळ टाकले तरी पण चालेल. मार्गशीर्ष महिन्यामध्ये एखाद्या तीर्थस्थानी स्नान करण्याचे खूप महत्त्व आहे, पण आपल्याच्याने ते शक्य होत नाही. मग आपण या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहे, तर आपण पाच दुर्वा घ्यायचे आहे, थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. तसेच जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगाजल देखील आपण दोन थेंब आवर्जून टाकावे. आपण तांदूळ आणि दुर्वा जेव्हा पाण्यामध्ये टाकत असतो तेव्हा आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही ओम गणगणपतये नमः, ओम गणगणपतये नमः या मंत्राचा देखील जप करू शकता. तसेच आपण जेव्हा आंघोळ करत असतो तेव्हा देखील आपण ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत करतच आंघोळ करायची आहे. यामुळे गणपती बाप्पाचा आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तसेच तुमच्याकडे जर गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहावे आणि हर हर गंगे म्हणत आंघोळ करावी. यामुळे गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ देखील मिळत असते. आपल्याला हे आंघोळीच्या पाण्यामध्ये घरातील सर्व व्यक्तींच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये पाच दुर्वा आणि तांदूळ टाकायचे आहे, ज्यामुळे त्यांच्या देखील आयुष्यामध्ये अडचणी अडथळे हे येणार नाही. आंघोळ झाल्यानंतर आपल्याला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. या दिवशी गणपती बाप्पाला आपल्याला अभिषेक हा करायचा आहे. मग गणपती बाप्पाला अभिषेक करताना आपण गणपती अथर्वशीषचे पठण हे आवर्जून करावे. आपल्याला एकवीस वेळा पठण करणे शक्य झाले तर आपण आवर्जून करावे किंवा तुम्ही मोबाईलवरती देखील गणपती अथर्वशीष लावून देऊ शकता. कारण की जर आपण या दिवशी गणपती अथर्वशीष ऐकले किंवा तुम्ही पठण केले तर त्याचे आपल्याला फायदे हे इतर दिवसांपेक्षा जास्त मिळत असतात. तसेच गणपती बाप्पाचा आपल्याला आशीर्वाद देखील प्राप्त होत असतो. त्यामुळे आपण या दिवशी गणपती अथर्वशीष पठण करायला किंवा श्रवण करायला विसरायचं नाही. तसेच या दिवशी आपण गणपती बाप्पाला दुर्वा देखील अर्पण करायचा आहे. तुमच्याकडे जास्वंदीचे फूल असेल तर जास्वंदीचे फूल देखील गणपती बाप्पाला आवर्जून अर्पण करावे आणि जास्वंदीचे फूल नसेल तर तुम्ही गणपती बाप्पाला कोणत्याही लाल रंगाचे फूल हे अर्पण करू शकता, कारण की गणपती बाप्पाला लाल रंगाचे फूल हे अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही हे विसरायचं नाही. तसेच आपल्याला आपल्या घरामधील जे काही आजारी व्यक्ती असतील, अगदी लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, त्यांच्या देखील आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये तांदूळ आणि दुर्वा टाकायला विसरायचं नाही. यामुळे सर्व काही अडचणी अडथळे हे नक्कीच दूर होतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. धन्यवाद.